पिंपरी शहरामध्ये हिंजवडी परिसरात दिवाळी सुरू होण्यापूर्वीच वायू प्रदूषणानं धोकादायक पातळी गाठलेली आहे. शहरामध्ये सातत्यानं सुरू असलेली विकास कामं आणि क्रशर प्लांट हे या वाढत्या प्रदूषणाचं प्रमुख कारण ठरत आहेत. दिवाळीमध्ये होणाऱ्या फटाक्यांच्या आतषबाजीनं हवेची गुणवत्ता तर आणखीनच खालावली आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवड शहर हे सर्वाधिक प्रदूषित ठरलेलं आहे. वाकड हिंजवडी या परिसरामधली हवा देखील अतिशय खराब या श्रेणीमध्ये गेलेली आहे. शहरातील विकास कामं, क्रशर प्लांट हे प्रमुख प्रदूषणाचं कारण आहेत आणि त्यात भर घातली आहे ती फटाक्यांच्याही प्रदूषणानं. त्यामुळे शहरातील विकास कामं ही मात्र मुळावर उठतायत प्रदूषण वाढवण्याच्या. तर एकीकडे पिंपरी चिंचवड शहर जे आहे ते प्रचंड वेगानं विकसित होताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. गेल्या काही वर्षांमध्ये प्रचंड विकास झाला, मात्र आता हे झाड बघतोय आणि या झाडावरती अक्षरशः अशी धूळ बसलेली आहे, असं सिमेंट बसलेलं आहे की ज्यामुळे हा संपूर्ण परिसर किती धूळमय आणि दूषित झालेला आहे हे यावरनं स्पष्ट होत आहे.